सोलापुरातील महात्मा बसवेश्वर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या नूतनीकरण आणि सुशोभीकरण कामाची देखरेखीची जबाबदारी सामाजिक संघटना बसव ब्रिगेडला दिली आहे. निधी शासनाचा, मात्र देखरेख एका सामाजिक संघटनेची. महाराष्ट्र राज्यातील हा कदाचित पहिलाच प्रयोग असावा. पुतळा नूतनीकरण आणि सुशोभीकरण या कामाची जबाबदारी बसव ब्रिगेडवर सोपवण्यात आल्याचं अधिकृत पत्र महानगरपालिकेच्या वतीने बसव ब्रिगेडचे अध्यक्ष अमित रोडगे यांना सुपूर्द करण्यात आलंय.
जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या पूर्णाकृती पुतळा प्रतिष्ठापना 1985 साली श्री काशी जगद्गुरू डॉक्टर चंद्रशेखर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या शुभ हस्ते व तत्कालीन केंद्रीय मंत्री शिवराज पाटील चाकूरकर, सुशीलकुमार शिंदे व महापौर बंडप्पा मुनाळे यांच्या उपस्थितीत झाली होती. सदर पुतळ्यास 40 वर्षे पूर्ण झाली आहेत. त्यामुळे पुतळ्याचे नूतनीकरण व परिसर सुशोभीकरण करणे अत्यावश्यक होते. त्याकरता आमदार विजयकुमार देशमुख यांनी महापालिका नाविन्यपूर्ण उपक्रमातून 25 लाख व शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून 40 लाख रुपये निधी मिळवून दिला. त्यामुळे या कामास गती मिळाली. परंतु महापालिका प्रशासन व ठेकेदार यांना काही तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या होत्या. त्या संदर्भात महापालिकेने बसव ब्रिगेडचे अध्यक्ष अमित रोडगे यांच्याशी संपर्क साधला. त्या तांत्रिक कामासाठी रोडगे यांनी तत्परता दाखवली व या कामासाठी सक्रिय योगदान देणार असल्याचे सांगितले. त्यास लागलीच महानगरपालिका प्रशासनाने त्यांच्यावर जबाबदारी सोपवून अधिकृत पत्र त्यांना सुपूर्द केले. या कामासाठी जिल्हा कार्याध्यक्ष बसवराज चाकई, शहर कार्याध्यक्ष शिवराज विभुते, शहर सचिव राहुल जत्ती, सहसचिव अविनाश बिराजदार, प्रसिद्धी प्रमुख दत्ता केरे यांचे सक्रिय योगदान राहिले आहे. या कार्याबद्दल बसव ब्रिगेडचे विविध सामाजिक संस्थांकडून तसेच बसव भक्तांकडून अभिनंदन केले जात आहे.